कुरुंदवाडातील विकास कामे आमदार यड्रावकर यांनी पूर्ण केली: राहूल निकम. कुरुंदवाडात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सर्वच विकास कामे पूर्ण केली आहेत. काही अपूर्ण व चालू असलेली विकास कामांची वर्क ऑर्डरही दिलेली आहे. याचमुळे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना निवडून द्यावे, असे आवाहन राहूल निकम यांनी केलं.
सन्माननीय आमदार यड्रावकर साहेबांनी कुरुंदवाड शहराला, नगरपालिकेला अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची असणारी एक शववाहिका आणि ॲम्ब्युलन्स दिली आहे. त्याबद्दल कुरुंदवाडातील जनता ही त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आणि कुरुंदवाडात ज्यांनी जी विकास कामं केल्या ती नुसताच दिली नाही, तर ती वर्क ऑर्डर आहे. कोणीही खोटे आरोप करू नये. त्यांची पुस्तकं काढलेले आहेत, बघा तुम्ही. नुसताच नारळ फोडलेले नाहीत. त्याची कामाची प्रत्यक्षात अंमलबजावणी चालू आहे. निम्मी कामं पूर्णत्वाकडे झालेले आहेत आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे दादा पाटलांनी ही जी सांगितलेली कामं आहेत ती पूर्णत्वाकडे व्हायला आहेत. त्यामुळे खोटे आरोप कोणीही करू नयेत आणि कुरुंदवाडातील बहुजन समाज सन्माननीय यड्रावकर साहेबांच्या पाठीशी पूर्णपणे राहणार आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला 5 नंबर बटन दाबून चेअरमन साहेबांना परत एकदा आमदार करणार आहे, हे कुरुंदवाडातील जनतेने ठरवलेलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.